स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण जातो आहे गणपती बाप्पाची मूर्ती आणायला. तर एक दिवस म्हणजे लेटच झाला आहे, कारण जरा थोडा गावामध्ये ना प्रॉब्लेम वगैरे झाला होता, तर त्यामुळे जरा एक दिवस लेट आहे गणपती बाप्पा. तर वाजले आहेत एक साडे दहा वगैरे वाजले असतील. तर सर्वांची तयारी झालेली आहे. या ठिकाणी जर बघितलं ना तुम्ही तर ही बाकीची तयारी चालू आहे थोडीफार. आणि बाकी आहेत ना, म्हणजे जी बाकीची उरलेली तयारी आहे ना ती गणपती बाप्पाची ज्यावेळी मूर्ती आणू ना आपण त्यावेळी करणार आहोत. तर चला जास्त उशीर न लावता, दोन गाड्या आहेत, एक फोर व्हीलर आहे सँट्रो, आणि त्यानंतर हे बघा या साईडला इकडे काका आहेत आणि एक रिक्षा आहे. तर दोन गाड्या आपल्याला न्यायच्या आहेत, कारण माणसं जास्त असल्यामुळे दोन गाड्या आपल्याला कंपल्सरी लागणार आहेत. तर चला जास्त उशीर न लावता आता निघूया आता आपण इथून. फायनली आता पोचलोय आपण. हे बघा, गणपती आणण्यासाठी श्री गणेश मूर्ती केंद्र कोळप रत्नागिरी, प्रोप्रायटर जयप्रकाश नारायण साळवी. तर चला जास्त उशीर न लावता जाऊया. हे बघा आपली सँट्रो इथे लागली आहे, रिक्षा इकडे लागली आहे, जास्त बाहेरच लावून ठेवली आहे. आणि आता सगळेजण जात आहेत आतमध्ये. तर चला दाखवतो तुम्हाला आता. चला जाऊया. काय राय काय राय काय विसरला?
काय नाही, हा आहे त्याचं दिलं नाही म्हणता.
हो हो, गाडी आहे ना डायरेक्ट आपण आतमध्ये घेतोय, कारण त्रास नको परत न्यायला, कारण इथे ना थोडं म्हणजे खराब वगैरे रस्ता आहे.
येऊन दे तशीच, येऊन दे, ए तशीच येऊन दे, येऊन दे तशीच. हा येऊन दे, बस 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 चल.
तर
बाकी
हा आहे आपला बाप्पा.
कसं दाखवतोय मी खालून.
दरवा दरवाजा उघडूक लागत ना?
मी घेते ते. तू घेतास ना गाडी? हा, मस्त. हा? नाही नाही, तो काय गाडी कोण घेणार?
मोरया.
वर वर सावकाश हात एकदम सावकाश. हा, वरती बघ. हा.
वर वर हो ना.
मांडीवर बसेल का?
मांडीवर गेलोस ना, तुझ्या पायावर गेलोस बरोबर लेवल नाही, तशी पाठी गेला नाही.
हा. हा.
तरी पाया पायावर गेलोस ना मा हे
तिकडनं येऊन दे.
पाय घाल, पाय घाल.
मधी बस, मधी बस, बस मधी. हा.
आता कसं तुला लेवल येणार, आणि तुला ते कोणतरी बसाय.
हा, नाही नाही, बस. हा.
चप्पल घे.
ते बाई चप्पल घे. बघ, गाडी घेतायस की नाही? नाही, घे घे.
बिचाऱ्या बाईक ना घेतल्यानी नाही.
हाड.
शा, बाईक बिचाऱ्या घेतल्यानी नाही. हे दोघे पण इकडे राहिले, ह्याच ना घेतल्यानी नाही बिचारे.
मी काल एक वेळ होते.
काल भरपूर होत ते.
मी काल एक वेळ होते.
आता कशा सांगता, चार दिवसापूर्वी जाते
शी, बाय कसा तरीच वाटतंय माझं. बाय बाय
हाड.
गणपतीच्या आधीच
बाय. शी शी.
हा घे चल.
मोरया.
चला.
चला.
गणपती बाप्पा.
गण गणपतीसाठी लागणारी फुला ती बघा काढू, म्हणजे आपल्या पूजेसाठी वगैरे लागतील, ते आपल्या काढायचे आहेत. आणि काका आणि बाय उतरल्या खाली. हा बघा, इकडे बाय आणि काका आहेत. तर ती आपल्या गणपतीच्या पूजेसाठी वगैरे लागतात. तर थोडीफार वगैरे काढतील आता आणि त्याच्यानंतर निघ- निघणार आपण. एक आपली सेंट्रो गाडी ती पुढे गेली आहे. पाऊस पण थोडाफार आलेला, असं वाटलं नव्हतं की पाऊस येईल, म्हणजे आत्ता पूर्णपणे ऊन पडलेलं होतं, जाईल तो, पण आता पडतोय पाऊस. हे बघा, ही फुलं काढतायत, हे तुम्हाला दिसतायत ना, एक येलो कलरची, ती आहेत गौरी गणपतीची फुलं. तुमच्या इकडे काय म्हणतात याला सांगा नक्की. आणि थोडा कुरडू पण काढायचा आहे. बाय, तू टाइमपास करू आलास आहेस की?
ओय, टाइमपास करते ये.
एवढीशी काढलंच आहे फक्त, नावा कालच आहे फक्त, टाइमपास करू टाइमपास करू कालच आहे. लवकर काढ ती, चल वेळ नाही माका. बाय काढ. हे बघा एवढी फुलं वगैरे काढून झालेली आहेत आपली. तर आता आपण जातो आहे. आता गाडी आपली पुढे गेली आहे, आता आपण रिक्षा घेऊन जाऊया पुढे. चला बसा बसा लवकर. फायनली आपला गणपती बाप्पा आला आहे. तर चला लवकरात लवकर खाली करून घेऊया, कारण जड झालं असेल.
खाली नाही काय
जरा खाली, जरा खाली घे,
ए दुसऱ्या गाडी बाकी आहे. बाजूक राहा. हा घे जरा पाठी घे.
सावकाश.
घे तिथपर्यंत घे.
बस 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 बस.
हा
केली.
इकडे जा, इकडे इकडे.
अरे थांब.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला सावकाश चला. चला
पाय पाय.
पायाखाली बघा, ह्या पाय चला त्या गाडी आहे. काढताना तीनच कोणी काढले, इकडे इकडे नाही काढले. काय गेले ते काय काय काढले.
तर अशा प्रकारे आगमन आपल्या गणपती बाप्पाचं झालेलं आहे. इथे बाप्पा आहेत, काय करतायत काय माहीत. काय बाप्पा हा
जयश्री जयश्री.
काहीतरी जातात आहे, मुंबईत वगैरे जात असतील तिकीट काढून. तर चला मग ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया आता लवकर एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.